तर मंडळी तबा आपला आग्नेवाडीचा मंदिर. आग्नेच्या मंदिरच्या आम्ही जवळच असो आम्ही. आग्ने कुटुंबीय आग्नेवाडी यांचा वार्षिकोत्सव. तर मंडळी जरा आतमध्ये येईल आणि डेकोरेशन बघा, लाइटिंग बघा, मस्तच केलं. आणि या मंदिराच्या बरोबर खाली असतो आम्ही.
भाविकांचं आंगणे कुटुंबीय.
तर मंडळी हे बघा स्टेज आणि बरोबर समोरच श्री देवी भराडी प्रसन्न आग्नेवाडी विकास मंडळ मुंबई देणगी स्वीकारली जाईल. देणगी कक्ष आहे इकडे मंडळी हे बघा. तर मंडळी फायनल झालेला टॅटू आपला नाथाचं तार मारला नाही बघा. तर मंडळी हे बघा, ह्योच असा प्रवेशद्वार आपलो मालवण प्रवेशद्वार, गेट नंबर 2. तर नमस्कार गाववाल्यानो, मी कोकणातील ब्लॉगर यश करलकर. तर स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा आग्नेवाडीची जत्रा, तर आपल्या कोकणातील फेमस जत्रा म्हणून ओळखली जाता. तर आज माझ्यासोबत हा नाथा. तर नाथाने मी आता आग्नेवाडी चाललो. तर आपलं आता वाजले बरोबर 9:15. आता आपण निघतो, रात्र आली या. तर किती तास लागतात आपण बघूया आणि पुढे आता आग्नेवाडी भेटूया. तर मंडळी फायनली आम्ही पोचलो, गाडी पार्किंग केली. आता वाजलेत बरोबर 11:30. आमका बरोच वेळ झालो, येताना जरा वाटेत थांबलो, भूक लागली म्हणान. आणि गाडी बघा किती पार्किंग आहे, सगळीकडे पार्किंग फुल झालेला, तर गाडी सोडणार नाही, फक्त आता बाहेर जाणार गाडी सोडतो चालू. हा फुल पार्किंग झालेला भरलेला आहे बघा इकडे. उजव्या सगळी दुकान लागलीत बघा. आणि इकडून आपल्याला एंट्रन्स आहे, ST लिहा बघा, ST महामंडळ. चल. तर मंडळी बघा समोरच आपलं एंट्रन्स आहे, इकडून जाऊचो.
यांचे नातेवाईक समीप अडुळकर
आपल्या पहिलाच कुडातला दुकान लागलेला असा त्या बघा सुधाकर आळवे.
वाट पाहत आहे.
आम्ही आता एकदाच्या आतमध्ये घुसलो, पण दरवर्षीपेक्षा जरा गर्दी कमी वाटतं आमका यावर्षी तरी ना, गर्दी कमी वाटली या. आता बघूया पुढे पुढे जाऊया, दर्शन भेटतं का बघूया यावर्षी तरी. लाईन असतील दर्शनात पण आता बघूया. तर मंडळी आता आम्ही पुढे येलो अर्ध्यापर्यंत. आता जरा गर्दी वाढलेली दिसता, चलाक भेटणार नाही आमका आता.
पाय, हात, गुडघा, सांधे, कमर, खांदा, सर्दी, डोकं, दाढ, ऑल इन वन. बोला, पुढे या. लावायचंय तुम्हाला आणखीन एक द्यायची.
मंडळी हे बघा आपला दुसरं दुकान भेटला आपल्या कुडाळातला, शिरसाट मसाले. इकडे हॉटेल लागलेत बघा, कणकवली प्रवेशद्वार. आळवे बंधू पेंडूर.
बघूया पुढे. तर मंडळी, आता आम्ही पुढे पुढे जसे पोचतो तशी तशी गर्दी वाढत चालली आहे. आणि इकडे बाजू साईडला बघ, लेफ्ट साईडला दुकानं असतात बरीचशी. तर गर्दी पण चालली आहे, खूप वाढली आहे, त्यामुळे चलाकच भेटणार नाही. खूपच गर्दी. आता बघतो काय आम्ही लेफ्ट टर्नला पोचतलो, तिकडून आपण लेफ्ट टर्न घेऊचा. मंदिर अजून खूप पुढे आहे. म्हणजे आता सध्या आम्ही पोलीस नियंत्रण कक्षाच्या तिकडे पोहोचलो. बाजू ऑफिस हा भारतीय जनता पार्टी.
लोकांच्या कानाकडे वाजवतात म्हणून.
तर आपण पुढून जर राईट मारूया आणि खाली जाऊया. गादी येईल बघा मस्त पैकी. पण याच जरा गर्दी कमी वाटली दरवर्षीपेक्षा. सकाळी बरीच लोक येऊन गेली, संध्याकाळच्या आता लोक आता येईल ते आता रिटर्न चालली घरात आता रात्री. तिकडे बघा, तिकडे असं मंदिर मंडळी. आता दर्शन बंद आहे, आतमध्ये गर्दी दिसणार नाही कोण. इकडे बघा गर्दी किती आहे, खूप गर्दी. तर मंडळी, बघा आपला आग्नेवाडीचा मंदिर. आग्नेच्या मंदिरच्या आम्ही जवळच असो आम्ही. हे बघा, पण दर्शन बंद आहे. आणि गर्दी बघा. मालवणी मिठाईंचे दुकान, जिलेबी सोडलीत बघा. आग्ने कुटुंबीय आग्नेवाडी यांचा वार्षिकोत्सव. तर मंडळी बघा, सगळ्यांचे पोस्टर लागलेत बरोबर देवळाच्या बाजूक. तर मंडळी, इकडे गर्दी बघा खूपच वाढली. आम्ही खाली येता येलो मंदिराच्या जरा पुढे. इकडे आकाश पाळणं आणि हा गर्दी बघा. दुकान लागली सगळ्या खेळण्या बिळण्यांची. खेळणी खूप आहेत ना. तर मंडळी, आम्ही मंदिर तर बघा, त्याच्यावर आम्ही उजव्या बाजू गेलो आणि त्या मंदिराचा कळस दिसता बघा. गेम झोन हा, गेम बेम खेळायसाठी तुमच्यासाठी. आणि इकडे आकाशवाणी लागलेत मोठे बघा.
तर मंडळी आकाश पाळणं बघा एवढा उंच.
आराम से गद्दे वाली सीट पर.
तर मंडळी लहान पोरगी बघा काय करतात, खेळतात कसे.
ऊपर जहाँ गुटखा खा के
बरेच गेम आहेत इकडे खेळण्यासाठी लहान मुलांसाठी.
पहले टिकट ले लो.
सगळीकडे नुसते खेळ असतात ते बघा.
हाँ, टिकट लो, टिकट लो, इधर से, इधर से, यहाँ से, यहाँ से,
तिकडे बघा आग गाडी आहे आपली. मंडळी आता आम्ही बाजू गेलो तर काही वेगळाच काहीतरी या. या बघा नवीनच आहे काहीतरी. हा हेलिकॉप्टर सगळी.
चले आओ, चले आओ, चले आओ, चले आओ. महसूस करो, महसूस कैसे चल रहा है मोटरसाइकिल, महसूस करो, महसूस.
ड्रॅगन ट्रेन नवीन काहीतरी आहे मंडळी या बघा लागली आहे यावर्षी. ती काय फिरतली झाल्या फिरतली काय नाही तिकडे. हा त्याचा रूट आहे तो बघा, गोल फिरतली.
रोकी कलाकार, रोकी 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 कलाकार, रोकी, 1 मिनट रोकी, 1 मिनट रोकी, अभी चालू नहीं कराना, शुरू नहीं कराना.
सगळे खेळतात ना. टॉयलेट म्हणजे टॅटू काढतं. टॅटू मंडळी बरेच इलेत, बऱ्याच प्रकारचे नवीन नवीन.
होते रे
तिकडे बघा बंदुकेन मारतात, बलून फोडतात. हा
जरा टॅटू बघ काढे नाही गर्दी आहे.
कुठचं वाढूच आपण? हे आता जरा थांबलो इकडे. आता टॅटो काढता म्हणता, टॅटो बघूया आता. टाटा टॅटो कुठलं पसंत करता, त्यानंतर पुढचा. तर मंडळी अचानक लाईटच गेली आहे बघा आंगणेवाडीमध्ये, पूर्णपणे काळोख, पूर्णपणे काळोख झाला. आणि आता इकडे टॅटो कडे बसलो. ट्रेन सुटली आधी बघा चालता लहान मुलांसाठी, मोठी पण लोक बसलीत. तर लाईट इली परत, माणसं लगेच बाहेर पडतात हळूहळू. म्हणजे ट्रेन फास्ट जाऊ लागली आता. आता इकडून येतली बघा परत, ही बघा इली फास्ट इली. मंडळी आता स्टार हातावर मारता स्टार, हातावर टॅटो बघा किती आहे.
तर मंडळी फायनल झालेला टॅटू आपला नाताचो तार मारला नाही बघा.
ओके आलेला आहे.
ओके मध्ये दोन कलर मध्ये. आणि होळी दिसतात बघा, होळी दिसतात बघा, झुलता पाण्यासारखी. तर मंडळी परत आम्ही मंदिराच्या वर इकडे जवळ पोचलो. जरा वरच्या साईडला जाऊया, खाली खूप फिरलो तर उजव्या जाऊया. कपिलेत शेंदूर पण हा. कुठे ऑफिस हा फुलांच्या आरव रेडीमेड आहेत ना रे?
हा होय होय, प्लास्टिक.
हा हा प्लॅस्टिकचे आहेत. तर मंडळी आपला खाजा आहे बघा चालू आहे इकडे. आता पुढे पुढे जाऊया. आता हे रस्ता गेला रे मालवणा, तर हे रस्ता मालवणात गेला. मालवण रस्ता जरा पुढे जाऊया. टेडीवेअर बघा कसे आहेत, मस्त आहेत, बरे आहेत ना टेडी. तर मंडळी दर्शनाक इकडे लाईन असतं दरवर्षी, पण यावर्षी दर्शनाक लाईन नाही अजिबात, काय कळणार नाही. द्राक्षा बघ, द्राक्षा विचार कशी आहेत. द्राक्षा कशी हो? पाव किलो 40. आणि ती जाताना बघूया आता काय नको. चला आता पुढे जाऊया.
आता आपण मालवण रोडला जाऊया, बघूया.
द्राक्षा बरी होती पण मग धुवून खाऊ काही कोयते बघ.
हा <laughs> पण बसलेली आहे वरती सगळं.
अरे ह्या वय आता जाता रे दळतात जाता जाता ता वया आता.
परी बघ. हा जाता जाता जाता
खाद्याचं दुकान बघा लागला केदा मोठा.
मोठा बघा, मोठा
सगळ्या प्रकारची खाजी तुमका असत, शेंगदाण्याचे लाडू होत, बंगाली खाजा.
असा माझा मित्र भेटलेला आहे.
आणि आपला मित्र भेटलाय. चल का ए कधी इल? हा हा चला आता पुढे आतो. सगळीकडे धुरलं उडलं म्हणजे चलान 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 चलान. तर मंडळी आळव्यांचा पुन्हा एकदा आमका दुकान भेटलेला. 3 का 4 दुकानं भेटली आमका आळव्यांची, बरीच दुकानं भेटली आमका खाज्याची आळव्यांची. तर इकडे बघा सगळे टेडी बेअर आणि असत, गॉगल असत, बरीच दुकान तीच आहेत आता इकडे. आणि कपड्यांची दुकानं खूप होती बघा. गॉगल बरे आहेत.
अरे त्याचा दुकाना बघ त्याचा. नको पुढे जाऊया.
तर मंडळी बाबा प्रवेशद्वार इकडे दर्शन सध्या बंद ठेवला. लोकांची भाविकांची गर्दी बघा किती या, सगळीकडे गर्दीच दिसता. हे बघा ही पूर्ण लाईन जाता पाठीमागेपर्यंत. बाजू हॉटेल बघा. चल पुढे आऊया असंच. मस्त वडे वडे तळतात आता खूप.
ते पण देतो, वडे पण देतो.
गरमागरम भजी.
तर मंडळी, आमच्या वाडीतून पण एक जण इलेत, दुकान लावला त्यांच्यानी. तर आम्ही शोधतो मगापासून, पण अजून दुकान का भेटाक नाही आमका. बघूया पुढे असतलं, ह्या रस्त्याकच असा उजव्या बाजूक, तर बघूया भेटतात काय. मंडळी, आता आम्ही 1 ते 1.5 किलोमीटर अंतर चला नेलो. इकडून आम्ही इलो मंदिराकडून तिकडे जातो मालवण रस्ता काहीतरी, पण अजून पण संपणार नाही. दुकान आहे बघा, दुकान एवढी असत आणि माणसांची गर्दी अजिबात संपणार नाही. म्हणजे केवढी मोठी जत्रा असते लक्षात घ्यावा. आणि सगळी कोकणातली आपल्या सगळ्यात फेमस आणि खूप प्रसिद्ध असलेली जत्रा ही म्हणजे आपली आंगणेवाडी आई भराडी देवीची. आणि गर्दी बघा. तर मंडळी बघा, फुलं आहेत रेडीमेड, अरे डेकोरेशनसाठी.
मला व्हिडिओ घे.
हा भारी आहेत. येऊया.
येऊ का? येऊ का? बरोबर माझ्या.
तर मंडळी, आपला जाता बघा, दगडी आया. हा दगडाचा नक्की, ह्याचा नाही ना आपल्या सिमेंट ह्याचा बिचा.
सर्वे ना.
तर मंडळी, पाय लागले दुकाक, चलान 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 चला नुसते. आता ताबया सुधाकर आळवे कुडाळ, परत एक आणि दुकान, 5 का 6 तुमका आळव्यांची आमका दुकानं दिसली. खूपच गर्दी, पाय लागले दुकान आता.
पाय धुले ते चलत राहायचं आता.
पाय लागले तरी चलत राहायचा आणि आता बोलता बघूया आता. मंडळी, फ्रेम बघा कसले आहेत, मस्त फ्रेम, शिवाजी महाराजांचे, स्वामी समर्थांचे, कृष्णाची फ्रेम आहे का ही, मस्त वाटतं ना.
भारी जबरदस्त.
खूपच फ्रेम आहेत.
झिरो फक्त मारायचे वरती.
तर मंडळी, आज जर आंगणेवाडीच्या दिवशी जर तुम्ही इकडे येलात जत्रेक आणि इकडे आंगण्यांची घरा बरीच असत, जर आंगण्यांच्या घराकडे तुम्ही जर जेवक गेलात तर तुमकडे इकडे जेवक भेटला कोणाच्या पण घरी, पैशाची गरज नाही. इकडे तुमका जेवण असला, डाळ भात का असत, दरवर्षी असता जत्रेदिवशी प्रत्येकाच्या घराकडे जेवण असता ना रे, सगळ्यांच्या घराकडे जेवण असतं, कोणाच्या घराकडे जायचा.
प्रथमेश यांची.
तर मंडळी, आता गॉगल दुकानात आणि गॉगल बघा एकसारखं खूपच भारी आहेत, एकच नंबर गॉगल आहेत. तर पुढे आमका जाग भेटा तर आमका काहीतरी घालून उभं भेटात. पुढे हव्या तर बघा गॉगल बघा कसले आहेत. तर मंडळी, एक गॉगल आम्ही चूज केला, भारी आहे, लुक पण मस्त वाटतं ना.
भारी.
लहान मुलांना पालकांना विनंती आहे, आपल्या पाल्याचा हात सोडू नका.
तर मंडळी, मानसेश्वरच्या जत्रेक गॉगल घेतलेला आहे. आता आगनेवाडी जत्रेक गॉगल, दोन गॉगल झाले. 130 रुपये सांगितल्यान, 80 रुपयाक मागितलंय आणि 80 रुपये त्यांनी दिल्यान. वा, जमला. कसं वाटता? बरं ना?
मस्त.
मस्त आहे. आता का आवडला?
भारी.
तर मंडळी, कॅप इलेत मरणाचे. हे लेडीज आहेत, हे बघ, हे जेंट्स वाटतं, भारी वाटतं. ती घालून बघ.
काय रे?
हे बघ घालून. कितना?
160 रुपये का.
बघ घालून. आयला.
मारे गोल घालू रे.
भारी वाटता.
ही माका बरोबर शूट होची ना.
होता सूट.
मार हे ह्या कोण हे घेऊन टाक फोटो.
बाजू बाजू बघ बघ्या. बरी या, बरी या.
ओके.
मटेरियल याचा कलर असत मरे. तर मंडळी, हे बघा, ह्योच असा प्रवेशद्वार आपलो, मालवण प्रवेशद्वार, गेट नंबर 2, आंगणेवाडी.
हॅलो.
इकडूनच असा रस्तो आतमध्ये जाऊ.
योगेश टेबलकर, योगेश टेबलकर आपण
डेकोरेशन बघा कसा केला आणि मस्त केला डेकोरेशन. लोक आपले येतात. तर वाजलेत 1, तरी गर्दी बघा अजून लोकांची किती आधी. दर्शनासाठी मंडळी लाईन चालू झाली आई बघा. लोक आता वरून जातात दर्शनासाठी, म्हणजे लाईन चालू झाली या दर्शनासाठी. तर इकडून आम्ही जाऊया जरा पुढे. आता आम्ही मंदिराच्या जवळ आहो, खूप म्हणजे खूप जवळ आहो, परिसरात येईल मंदिराच्या आतमध्ये. हे बघा मंदिर, आता बघा मंदिर दिसता, मंदिराच्या बरोबर खाली आहो आम्ही. तर मंडळी जरा आतमध्ये येईल आणि डेकोरेशन बघा, लाइटिंग बघा, मस्तच केलं. आणि या मंदिराच्या बरोबर खाली असतो आम्ही. दर्शनासाठी भाविकांची गर्दी बघा. स्टेज आहे इकडे, आतमध्ये विला मंदिराच्या बरोबर खाली हवंय बघा. त्या मंदिर बघा, लोकांची गर्दी दिसत आहे बघा. इकडून असे येतात, असे तिकडून असे बघा लाईन बघा किती या, खूप गर्दी. रात्री 1 वाजता पण दर्शनासाठी लोकांची लाईन लागली म्हणजे विचार करा.
भाविकांचं आंगणे कुटुंबीय
खूप गर्दी ना.
स्वप्नील परब.
स्वप्नील धामापूरकर, आपण कुठे असाल तर लवकरात लवकर स्वागत कक्षामध्ये या.
काय रे? तर मंडळी हे बघा स्टेज आणि बरोबर समोरच श्री देवी भराडी प्रसन्न आंगणेवाडी विकास मंडळ मुंबई देणगी स्वीकारली जाईल.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भराडी देवीच्या जत्रोत्सवानिमित्त आलेल्या तमाम सर्व भाविकांचं आंगणे कुटुंबीय आंगणेवाडीच्या माध्यमातून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
देणगी कक्ष आहे इकडे मंडळी हे बघा. तर आपल्या गावातलंच असा एक भेटलो. जाऊया का बाहेर?
लहान मुलांचे हात सोडू नका, पाळणे आणि पालकांना विनंती आहे.
होय ना, वाट आहे बघ. तर इकडून मंडळी आता आम्ही बाहेर राहतो.
बऱ्याचशा तक्रारी.
तर मंडळी परत एकदा लाईट गेलेली असा, भरपूर वेळा लाईट गेली, काय कळणार नाही यावर्षी ना रे.
नातेवाईक नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
वाटत लोड येता.
लोडिंग असेल, लोडिंग लोडिंग
हा लोडिंग मुळेच होती. तर मंदिर गर्दी पण कमी झाली ना, गर्दी पण आता बरीच कमी झाली आहे इकडे. तर जेव्हा 2-4 वर्षाआधी आम्ही येऊ तेव्हा ना चला जागा नसतं, चला कशी एवढी गर्दी.
बापू आंगणे, आपण कुठे असाल तर नक्कीच आपले मित्र स्वागत कक्षामध्ये आपले वाट पाहत आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधा.
भारी वाटतं ना. तर मंडळी आम्ही इलो आता टोपीच्या दुकानात आणि व्हरायटी बघा किती आहेत ते, किती प्रकारची व्हरायटी, सगळ्या प्रकारची तुमका टोपी भेटतले बघा. आता आता एक आवडली या, कशी या ते वर्थ कर बघूया ते.
टोपी बघ मस्त वाटत.
हा दोन्ही टोपी तुझ्या दोन्ही वाटताली, भारी वाटताली
हो माहित आहे, अशी करूची.
टोपी मंडळी भारी या.
भारी मस्त.
किती रुपये
थांब जरा,
बघूया आता किती अंगता रुपये.
वाटता कशी बरी वाटता, बरी वाटता.
हा होय तर टोपी वाटता.
थांब जरा.
आता आम्ही मंडळी आम्ही मसूर रस्ते असो, मसूर रस्तो यो. मग अशी गेलो होतो मालवण रोड. किती किती
160 आणि हे
160 रुपये टोपी सांगितलेली या.
100, हे 100 वाले
आता ही 100 मध्ये तुला. तर मंडळी पाय लागले दुखा खूप. आता आता परत प्रवास करूया. आता आपण आता मसूर रोडातून पाटील रिटर्न. तर आपण जाऊचा लेफ्ट साईडला, आपण इलो ते रस्त्यात. अजून अर्धा चलाच लागतला आमका. गर्दी अजून पण असा.
असे जाऊया.
मसाले आणले वाटतंय बघ, मसाले सामान. पाटी पेपर आलो होतो जोरदार. मंडळी जाता आता भेटला चपलांचा मार्केट. चपला बघा,
बोट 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 बुडाचा मार्केट
बोर्ड तोय ते चपला असत. इकडे तुमका चटई दिसतले ते बघा, चटई समोरच चटई आहेत बरेचसे मोठे छोटे. तिथे भैया हाय बघ आता आई चपला बघा ना. आता आता हे घेता काय चपला ह, चटई ह, चटई बुरनुसा बघा, बुरनुसा पण खूपच हत.
घेतलाय कशा टाकून दिया.
वर्धम मिठाईवाले बघा, एवढं मोठं दुकान लावले आणि या
गेले
का कोई. हा हा, हॉटेलांच्या मध्ये अजून गर्दी हॉटेलांमध्ये म्हणजे बघा.
ड्रेस कोड बदललो.
ते बघ आळे बंधू म्हणजे खाजा घेऊचा नाताक घेता तर घे. आळे बंधू पेंडूर
मला हॉटेल घातल्यान मारे.
हॉटेल प्लस या दोन्ही या. तर नाता आता खाजा घेतोय, बघूया
50 रुपये.
किती ग्रॅम आहे?
ही कशी आहे?
200 ग्रॅम.
50. किती? 60. 50 दोन.
हॉटेलमध्ये गर्दी बघा. एक दोन घेतो.
दोन 50. नाही का खाऊ नये गाडी घालते ना.
घे खाजा.
दोन्ही बहिणी
दोन घे.
आणि एक
बंगाली खाजा घेतो.
100 देऊ ना.
होता आम्ही कुडातले असो. आळवी बना आम्ही, आळवी बना आम्ही होईलो हे गहू होतो काल पुढे आळवी आले असं पुढे चल.
आम्हा पैसे नाव नाही.
चला.
ना पैसे.
<laughs> चला. तर नाता आता बार्गेनिंग करून खायचे दोन पुडी घेतल्या ना बंगाली खायचे 50 एक घेतला. ओके, काम झालेलं आहे नाताचं. आतला शिरसाट मसाले आपले कुडातले बघा, दुकान लावला का मोठा.
मालवणी मसाले शिरसाट.
मालवणी शिरसाट मसाले. इकडे पण सुद्धा कर आळव्यांचं दुकान असा बघा. डायरेक्ट काय आता गाड्या घेता काय बघ. आता सोन्याचा गाड्या घातलेल्या आज खास आगनेवाडीसाठी. आता परतीचा प्रवास करूया. आता आम्ही बाहेर पडतलो लवकर.
बाहेर पडतलो आता, गेट येतात जवळ येतात आता एकदम जवळ.
जत्रेची मजा घेतली.
हो.
यावर्षी येऊ नसाल तर पुढच्या वर्षी नक्की यावा. आता आम्ही शेवट आता बाहेर गेलो. गाडी तिकडे लावलेली आहेत पार्किंगला, खाली आहेत. बघूया आता भेटतात कधी.
थोडासा आता राहिला, थोडासा.
भरपूर होता, खूप होता गरम.
खूप गरम गरम. तर बाहेर गेल्यावर जरा गाडीवरती थंडी लागते, बस तेव्हा काय जरा बरा वाटला.
बाकी जत्रा मस्त.
जत्रा पॉवरफुल भरली.
एक नंबर.
जे कोण यावर्षी येऊक नाही तेच, जे कोण यावर्षी येऊक नाही ते पुढच्या वर्षी नक्की भेट द्या जत्रेक, नक्की न चुकता यावा.
म्हणतात ती.
वाजणारच नाही मध्ये मध्ये त्या. जत्रेसून बाहेर इलो आणि पार्किंग बघा लॉट केवढो भरलेलो हा अजून पण. इकडे काय?
नाही नाही, अजून पुढे गाडी.
अजून पुढे?
हो.
बघ ना, आता अजून पुढे जास्त पुढे जा.
नाही नाही, चल पुढे पुढे.
गाडी बघ जातात, पार्टी जातात. एवढ्या आम्ही पुढे येलो.
हो.
तर मंडळी, आपली अजून गाडी भेटणार नाही काय ती. गाडी आपली तिकडे आहे वाटतं, इकडेच लावलेली हा, पण गाडी आपली काही भेटणार ना. होय, इकडेच हा. हो, ठीक आहे, 9715 गाडी आपली भेटलेली आहे फायनली. तिकडून आपण असे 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 असं असं चला देऊ का तुमका? पूर्ण भरलेला आहे बघा पार्किंगचं लॉट पूर्ण भरलेला आहे. इकडे फोर व्हीलर पण यावर्षी पार्किंग सोय आपली चांगली केली या. थ्री व्हीलरची वेगळी, टू व्हीलरची वेगळी, फोर व्हीलरची वेगळी, त्यामुळे जरा ट्रॅफिक एवढा होत नाही यावर्षी आणि गाडी सुटले पटापट सुटत यावर्षी. हे बघा, ही आपली गाडी. ट्रॅफिक अशी जास्त होत नाही ना ह्याच्यामुळे सगळा. म्हणजे बघा, पार्किंगची सोय चांगली केल्यामुळे यावर्षी गर्दी होत नाही. किंवा तिकडे पण गाड्या फोर व्हीलर लावल्या आणि तिकडे फोर व्हीलर लावले वेगळे, प्रत्येक ठिकाणी वेगळे लावले, इकडे टू व्हीलर लावले, त्यामुळे पार्किंगची सोय चांगली केल्यामुळे गर्दी आपल्याला दिसत नाही यावर्षी. गाडी रस्त्याक येताना, आता रस्त्याक पण गाडी खाली होते ना, त्यामुळे पूर्ण खाली होती, त्यामुळे रस्तो आमका आता येऊक जास्त वेळ लागत नाही.
खाली. ह्या मस्त आहे त्यांची. भारी अरेंजमेंट.
मंडळी, चला आता घराक जाऊया, परचो प्रवास करूया. तर रात्री लेट पण झाली, आता वाजले 2. तर आता घरात जाऊया आता ना.
होय होय.
तर मंडळी चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटूया आता अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.